नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, आपणा सगळ्यांना माहितीच आहे की आपण अनेक विषयाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी व्हिडिओ बनवत असतो आणि विविध प्रकारच्या विषयांच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी प्रकाश टाकण्याचं काम करत असतो. तुमच्या सर्वांचा प्रतिसाद आणि तुमच्या सर्वांचं जे काही पाठबळ मला मिळतं त्याच्यामुळे माझ्यामध्ये अनेक चांगल्या प्रकारचा उत्साह त्या ठिकाणी संचारतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ त्यासाठी आपण बनवत असतो. मित्रांनो, <clears throat> अजूनही जर आपण माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आपली जी काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे नोंदवा. कारण काय होईल की जेणेकरून मला त्याच्या संदर्भामध्ये आणखी काय वाटलं तर ते चेंजेस आपल्याला करता येतील. तर असंच आज आपण एका नवीन विषयाच्या संदर्भामध्ये भेटणार आहोत. आपल्याला माहीत आहे मित्रांनो की आपले सर्वांचे दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भामध्ये एका विषयावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी आज आपला व्हिडिओ सादर करत आहे. मित्रांनो, आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे होणं शक्य नाही. याचं कारण असं आहे की शिवाजी महाराजांची जी सर्वसामान्य जनतेशी जी नाळ होती, म्हणजे त्या काळच्या प्रजेबद्दल, ज्या प्रजेवर ज्या प्रकारचं त्यांचं एक राजेंबद्दल जे सामर्थ्य होतं, महाराजांकडे असणारी जी युक्ती होती आणि महाराजांची विचारप्रणाली, महाराजांचं बुद्धिचातुर्य हे खूप मोठं होतं. आणि म्हणून महाराजांनी वेगवेगळ्या प्रकारचे शत्रूंचे जे काही जे काही त्यांचे आक्रमणं व्हायची शत्रूंची, त्या ठिकाणी महाराज तेवढ्याच धैर्यानं त्या ठिकाणी सामोरं जायचे आणि विजय मिळवायचे. आणि म्हणून महाराजांच्या प्रती प्रजेमध्ये एक अतिशय ज्याला आपण म्हणतो एक सन्मानाचं, एक आदराचं स्थान त्या ठिकाणी महाराजांबद्दल निर्माण झालेलं होतं. असाच एक प्रसंग की जेव्हा बाजीप्रभू देशपांडे आणि बाजीप्रभू महाराजांना ज्यावेळेस गडावर पोचायचं होतं त्यावेळेस बाजीप्रभूंनी सांगितलं की महाराज, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये. याचं कारण असं होतं की महाराज म्हणजे बाजीप्रभूंना एक सांगायचं एक असं होतं की जरी उद्या समजा आमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तरी आम्हाला खात्री आहे की आमच्या बायका मुलांचं त्या ठिकाणी संरक्षण व्यवस्थित होणार आहे, ते सुखी राहणार आहेत. म्हणून महाराज आपण त्या ठिकाणी जगले पाहिजे, आपलं या रयतेत राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून बाजीप्रभूंनी त्या ठिकाणी हे जे एक वाक्य वापरलेलं होतं ते महाराजांप्रती असणारी जी काही कृतज्ञता आहे ते व्यक्त करण्यासाठी त्या ठिकाणी ते वाक्य वापरलेलं होतं. अफजल खानाचा वध करत असताना महाराज चिलखत घालून गेलेले होते, कारण महाराजांना माहीत होतं की हा कधी दगाफटका करणार आहे. आणि म्हणून महाराजांचे जे काही चातुर्य आहे ते या ठिकाणी या प्रसंगातून दिसतं. जीवा महालासारखे एक साथीदार महाराजांबरोबर होते आणि जो काही वार होता सय्यद बंडाचा, तो वार महाराजांवर होणार होता. त्याच्या आत जीवा महालाने तो वार परतवून लावला आणि सय्यद बंडाला एकाच वारामध्ये संपून टाकलं. तर हे असे जे काही साथीदार होते महाराजांबरोबर, ते महाराजांमध्ये असणारं जे काही जीव आहे किंवा महाराजांबद्दल असणारी जी काही एक कृतज्ञता आहे, महाराजांचं सामर्थ्याची त्यांना जाणीव होती आणि म्हणून महाराजांच्या संदर्भामध्ये त्यांच्या मनात एक अतिशय आत्मविश्वास होता आणि या प्रजेला महाराजांनी आत्मविश्वास दिलेला होता की राजा म्हणजे राजेंचं जे काही कार्य होतं ते आत्मविश्वास निर्माण करणारं होतं. प्रजेला माहिती होतं की हिंदवी स्वराज्य निर्माण करू शकतात ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून महाराजांचं एकूणच जर आपण बघितलं तर महाराजांचे विचार आपल्या सर्वांसाठी खूप प्रेरणादायी आहे, आदर्श आहेत. आणि म्हणून महाराजांच्या विचार घेऊन या ठिकाणी आज आपला समाज अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये क्रांती करत आहे. आणि म्हणून महाराजांचे विचार सतत तेवत ठेवले पाहिजे. तरुण पिढीने महाराजांचे हेच विचार विशेष करून घेतले पाहिजे आणि आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी कार्यरत राहिलं पाहिजे. महाराजांबद्दल किती बोलावं, कारण महाराजांबद्दल कितीही बोललं तरी कमीच आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श विचार घेऊन त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे होणार नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी अभिमानाने म्हणूया, छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहे, हे आमची अस्मिता आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.